आता वाजलेत सकाळचे पाच आणि आम्ही सगळे चाललोय गोकर्णला अ, बाप- देवाचं दर्शन घ्यायला.
आई गं, एवढी सुंदर दिसते मी. हो.
मी आता म्हणते बाप्पांचं दर्शन घ्यायला.
अ, गोकर्ण म्हणजे अ, सोनी आत्मलिंग.
शंकराचं मंदिर आहे ना?
हा, सोनीने सांगितले आम्हाला की ते आत्मलिंग आहे आणि माहितीच असेल तुम्हाला बऱ्यापैकी.
हा.
तर चला तुम्ही आमच्यासोबत, Kalyani दाखवेल तुम्हाला.
हम्म. आणि आणि सकाळी जो आम्ही प्रताप केलाय ना, म्हणजे आज आम्ही अ, जो फील घेतलाय अ, भीतीचा, अ, तो एक्सप्लेन न करण्यासारखा आहे. तो ब्लॉगमध्ये
थरारक थरारक अनुभव आम्ही एक्सप्रेस नाही करू शकत.
तो थोड्या वेळानंतर ब्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला सांगू की अ, आम्ही आज आज सोनीने आम्हाला काय केलंय सकाळी.
सोनीची करामत. गणपती बाप्पा श्री स्वामी मोरया, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.
मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री स्वामी स्वामी समर्थ. सो चला,
आज समर्थांमुळेच आम्ही वाचलेलो आहोत.
सिरियसली खरंच.
त्यांची कृपा म्हणून आमच्यावरची निगेटिव्ह एनर्जी निघून गेलेली आहे.
आणि ह्या लाईफ मधला सगळ्यात फर्स्ट फर्स्ट एक्सपिरियन्स होता आणि वर्स्ट एक्सपिरियन्स होता माझ्या लाईफ मधला.
वास्तू ए बघ, ए बघ, अ, म्हणजे अजून पण माझ्या अंगावर काटा येतोय की ते आठवलं की आठवलं की.
सोनी,
तर काय झालं हे नंतर सांगेल तुम्हाला Kalyani. यासाठी ब्लॉग आमचा कंटिन्यू बघत राहा.
किती वाजले? टाइम काय?
सहा.
सहा वाजले आणि चहा प्यायला थांबलो आम्ही सगळेजण. आणि आम्ही सगळ्यांनी सुंदर अशा साड्या घातल्या. तर चहा चहा, नो कॉफी. आणि आम्ही सगळ्यांनी सुंदर साड्या घातल्या, अं, ते पण गोव्याला येऊन.
चहा. हम्म गोवा आणि साडी.
गोवा आणि साडी. फुल नाही दाखवू शकत, हिला दाखवते मी कशी दिसते. आणि ही जी शुभांगीने साडी घातली आहे ही आम्ही पुलं बाजारमधून घेतलेली होती आणि फक्त हजार रुपयाची साडी आहे. खूप सुंदर दिसत होती. आणि ती
चला, Kalyaniची साडी बघू शकता.
आणि ही तीच साडी आहे, तू सांगू शकतेस.
तीच ओळखली असेल त्यांनी. मी तिला म्हटलं होतं की Kalyani ही मला दे, तुला नाही चांगली दिसते. <laughs> सुंदर सुंदर सुंदर. आणि हे तिने ना काल मार्केटमध्ये या इयरिंग्स घेतल्या आहेत.
हा, फाईव्ह हंड्रेडला मला खूप आवडला होता.
किती सुंदर आहेत बघा.
कुठे चाललं? लग्नाला चाललोय की देवाला चाललोय? मला कळ्यांचा गजरा हवाय, मोगऱ्याच्या कळीचा.
कुठं?
साडी घातली म्हणून गजरा घालायचा आहे. कळ्यांचा नाहीये, मोगऱ्यांच्या कळ्याचा. कोणी मी आलोय गजरे घ्यायला. साडी घातली म्हणून आम्ही गजरे घालणार आहोत. सो आम्ही घेतलेत गजरे आणि सुंदर सुंदर फ्लावर्स आणि गजरे येतात.
हा, अं, तर आता ना Kalyani सांगणार आहे की आज हा मध्यरात्री काय इन्सिडेंट घडला आहे.
मला रीतसर कट केलंय की सकाळी काय. हा, आज आमचं ठरलं होतं की सकाळी तीन वाजता उठायचं, कारण की आपल्याला पाच वाजता निघायचं होतं म्हणजे आम्हाला. तर अ, सकाळी आम्ही लेट झोपलो होतो. आम्ही दोन्ही ब्लॉगमध्ये सांगतोय की नक्की काय झालं होतं म्हणून.
<laughs> आम्ही एक साथ व्लॉगिंग करतोय दोघी,
तर ते सांगते काय झालं. मी झोपली होती. आम्ही खूप दोन दिवस झाला आमची झोप कंप्लीट होत नव्हती आणि काल असा दिवस होता की आम्हाला, मला स्पेशली मला खूप गाढ झोप लागली आणि त्यात मी ना काहीतरी स्वप्न पाहत होते आणि ते पण एक चांगलं स्वप्न नव्हतं, खराब स्वप्न होतं. आणि सोनी आमच्या बेडरूममध्ये आली आणि तिने शुभांगीला आवाज दिला, शुभांगी.
कारण मी तिला सांगितलं होतं रात्री की तू जस्ट एक आवाज दे, मी लगेच उठेन म्हणून.
हा. आणि ती जेव्हा एंटर झाली बेडमध्ये तर हॉलची लाईट चालू होती, बेडरूमच्या लाईट्स पूर्ण बंद होत्या. आणि ती आल्यानंतर ती उभी राहिली, ती पण डोअरच्या थोडंसं पुढे येऊन मागून लाईट पडली आहे आणि तिचा फेस आमच्याकडे <laughs> आणि केस रिकामी आहे.
हसतीये सोनी.
आमच्या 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 म्हणजे आमच्या खेड आंबेगाव जुन्नर साईडला ना त्याला पिंजारलेली केस म्हणतात.
ऐका,
काय म्हणतात? पिंजारलेली केस.
म्हणजे थोडक्यात विस्कटलेले केस, कारण ती आंघोळ करून आली होती.
हा, सगळे विस्कटलेले केस होते. हा, असे होते.
हा
आणि तिने आवाज दिला शुभांगी, आणि मी जस्ट माझं पांघरून काढलं आणि समोर पाहिलं आणि मी जे ओरडली आहे आज, म्हणजे माझ्या लाईफमध्ये तो इन्सिडेंट झालाय की मी घाबरून थरथर थरथर कापून ओरडतीये. शुभांगी लिटरली माझ्या चेस्टवर हात ठेवून म्हणते, Kalyani शांत शांत शांत.
हा ऐका आता माझ्याकडून थोडंच ऐका की हॉरी जे हॉरर मूवी असतात आणि त्यामध्ये नाही का छाताडावर भूत बसत आणि ना ते भूत बसल्यानंतर ती व्यक्ती अशी उडते, छताला टेकून खाली येते, उडते.
आणि
मी असे दोन्ही हात ठेवले तिच्या छातीवर, तरी Kalyani
आणि सिरियसली म्हणजे माझ्या लाईफ मधला हा फर्स्ट एक्सपिरियन्स होता की मी एवढी घाबरली होती. जेव्हा हा इन्सिडेंट झाला, शुभांगीने मला शांत केलं, स्टील माझे हार्टबीट्स एवढे फास्ट होते म्हणजे मी
हा पण पण मला शांत करायला सोनीला किती कष्ट घ्यावं लागलं.
हा आणि मी यांना असं दाखवलं की मी नॉर्मल झाली, मी जाऊन फ्रेश झाली, सगळं केलं, पण स्टील मी अनालाइज करत होते माइंडमध्ये की असं काय झालं, मी असं काय पाहत होते, मी असं काय पाहिलं की मी एवढी घाबरली आणि सोनीने असं काय केलं. मी सोनीला म्हणलं, सोनी दुस प्लीज नेक्स्ट टाइम उठवताना एकतर पहिली गोष्ट केस बांधून यायची, जवळ यायचं, असं थोडं हलवायचं की Kalyani उठ बाळा आपल्याला जायचंय, असं लांबून केस बिस सोडून अंधारात लाईट बंद करून यायचं नाही.
यायचं नाही
आणि हे खोटं म्हणजे हे कॉमेडी बिलकुल नाहीये, ती जी सिच्युएशन होती ना
नाहीये. हा त्यानंतर ना त्या ती सिच्युएशन इतकी खराब होती की तिला मी घेऊन बाहेर आले. Kalyani बोलली इथं बसा. तर आम्ही ज्या म्हणजे रूम ह्याच्यामध्ये वन बी एच के घेऊन आम्ही जिथे राहिलोय ना तिथे, तर नंतर मला आतमध्ये बाथरूम मध्ये जायला सुद्धा भीती वाटत होती. इतकी इतकी हॉरिबल कंडिशन होती ती.
इव्हन म्हणजे शुभांगी अशा अशा कन्क्लुजनवर पोहोचली होती की इथे खूप निगेटिव्ह वाईब्स आहेत, आपण रूम चेंज करूया, आम्हाला बिलकुल इथे राहायचं नाही, असं तिचं झालं होतं.
आहेत आहेत मला जाणव जाणवत होतं थोडंसं. असं एका दिवसात नाही जाणवत. आज जाणवलं, आज जाणवलं.
आणि दोन दिवस दोन दोन दिवस आम्ही एकदम ओके होतो, एकदम ओके होतो.
दोन दिवस काहीच नाही जाणवलं.
पण सोनीने जो काय आम्हाला डोस दिलाय सकाळी, म्हणजे स्पेशली मला, मी कधीच विसरणार नाही. सोनी, मी कधीच विसर विसरणार म्हणजे मी हॉरर मूवीज खूप पाहिले, मला भीती पण वाटते, असं नाही की नाही, पण मी अशी कधी घाबरली नव्हती.
पण सगळ्यात पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह गोष्ट अशी आहे की आता आम्ही शिवशंकराचं दर्शन घेणार आहोत.
हा, आम्ही गोकर्णाला चाललोय आज.
हा
महादेवांना मी सांगणार आहे, सोनीला थोडीशी सद्बुद्धी दे देवा, असं काही माझ्यासोबत परत करू नकोस. <laughs> आणि तुमच्या सगळ्यांसाठी पण आम्ही प्रार्थना मागतो की सगळ्यांना काय ते काय मागूयात, सुख समृद्धी, हा सुख समृद्धी भरभराट सगळ्यांना मिळू दे असं आम्ही मागतो आज देवाकडे.
चांगलं आयुष्य, हेल्दी आरोग्य आयुष्य मिळू दे. आणि आम्ही पोहोचलोय I think.
हा पोहोचलो म्हणजे आम्ही इतके पुढे पोहोचलो होतो की दोन तीन किलोमीटर पुढे जाऊन मागे आलोय परत.
सोने ब्रेकफास्टला थांबायचं ना? हो चला.
नाही नाही दिवसा सगळ्यां सगळ्यांना कॉम्प्लेक्स देणारी सोनी रात्रीची एवढी डरावणी दिसू शकते हे मी फर्स्ट टाइम अनुभव घेतलाय. दिवसभर मी तिला म्हणते सोनी आज छान दिसतेस तू, खूप सुंदर दिसते. शुभांगी म्हणते सोनी एवढी सुंदर कशी दिसतेस तू, पण आता मला रात्रीचं म्हणत सोनी एवढी डेंजर कशी दिसतेस तू.
मी
एक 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 वाक्य अजून राहिलं. हा सगळा सीन झाल्यानंतर, सगळं काही घडल्यानंतर, मी वॉशरूमला गेल्यानंतर सोनी हळूच येऊन हा हा
हा हा मी मांडी घालून बसलीये फरशीवर. हा सोनी माझ्या समोर चेअरवर बसलीये आणि मला म्हणतेय शांत झालीस, तुला माझी भीती वाटतेय का? <laughs> सोने म्हणजे म्हणजे अजून भीती वाटायला लागली.
असं सोनी, ही सोनी जी आता एवढी सुंदर दिसतीये, तिने रात्री जो काही तमाशा केलाय माझ्याबरोबर, ओ my God seriously.
हे माइंड माइंड डिस्टर्ब असल्याची लक्षण आहेत आणि ते माझ्या थोपत आहेत कारण it's very bad thing.
तिचा रुद्र अवतार. हो.
जेव्हा दोन ब्लॉगर एका सो एक सोबत व्लॉगिंग करतात तेव्हा कसं होतं ना, एकदा इकडे बघू की तिकडे बघू, इकडे बघू की तिकडे बघू.
हम्म. हम्म. थोडं बघायचं इकडे, थोडं बघायचं इकडे. आलं गोकर्ण.
आणि सुंदर दिसतात दोघी पण.
हे झोपाळू प्राणी आमचं.
हा हे झोपाळू प्राणी आहे. आणि हिने हिने अजून एक कांड केला त्याच्यानंतर, तो तर सांगायचाच राहिला.
आली आली चक्कर आली, चक्कर आली, चक्कर आली.
नाही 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 आम्ही आम्ही रेडी झालो, आम्ही रेडी झालो, सगळं काही झालं.
खूप कसं तरी होतंय. का असं का
ही सगळ्यात लेट उठली, हिला साडी घालायला गेलो आम्ही, साडी घातली, साडी नाही हिचं मी पदर काढला आणि नाही पदर काढला हिचा मी नाही नाही पदर काढला हिने हिने जो नाही जो हिने ड्रामा केलाय
पदर काढला. अगं इज्जत. ओ पदर काढला, पदर काढला याचा अर्थ क्लिअर करू. पदर काढला याचा अर्थ तिला पिनअप करून दिलं, पिनअप करून दिलं प्रॉपर.
इन साडीचा, हा साडीचा पिन करून दिला हो. आणि त्याच्यानंतर शुभांगी शुभांगी प्लीज तू ऍक्टिंग करून सांग कशी ऍक्टिंग केली हिने.
मला मला ना मला फार कसं तरीच होते.
आणि एक
आई ग, मला ना चक्कर आल्यासारखं होते. मी मी जरा वेळ बसू का? मी जरा वेळ दहा मिनिटं मी दहा मिनिटं आराम करू का?
आणि माझ्यासोबत असं पण केलं, माझ्यासोबत माझ्यासोबत झालं कल्याण, आता काही खरं नाही.
मला बहुतेक बहुतेक मला खूप गॅस झालाय पोटात.
माझी इज्जत घालवली यांनी.
या दोघी रात्री ठरून झोपल्या होत्या की शुभांगीला आणि Kalyaniला त्रास द्यायचा, बस बाकी काहीच नव्हतं.
त्रास द्यायचा.
पहिला सोनीने दिला, नंतर निर्मलाने. निर्मला काय म्हणायचं तुला, मंगल काय म्हणायचं तुला, मंगल तुला काय म्हणायचंय. तर कालपासून निर्मलाला तुमची शुभांगी the blogger ही ही तुमची गोड शुभांगी सारखी मंगल म्हणते जी तिला बिलकुल आवडत नाहीये.
मी एकदा म्हंटल ना, ह्या कार्ट्या बाजूच्या दोघी आहेत ना, तिला दहा वेळा मंगल म्हणतायत, आठवण करून देतायत तिला सतत. मी आज अजिबात म्हटलेली नाहीये.
चला, ह्या नोटवर आपण संपूयात आणि देवदर्शनाला जाऊयात.
आपण पोहोचलो. ए आपण
आणि हे जे दिसते तुम्हाला कौलारू, हे मंदिर आहे. मलाही असं वाटलं होतं की मंदिर म्हणजे आपल्याकडे जसे मोठे मोठे मंदिर आहेत असे मंदिर हे असतील, पण नाही, हे जुन्या काळामध्ये बांधलेलं मंदिर आहे. आणि जेव्हा सोनीने आम्हाला याची स्टोरी सांगितली की रावणाने घोर तपश्चर्या करून भगवान शंकराकडून जे आत्मलिंग मिळवलं होतं त्याची श्री गणेशांनी इथे स्थापना केली होती. आणि हे मंदिर कदंब राजा मयूरवर्मा यांच्या काळातलं हे मंदिर आहे. आणि या मंदिरात जाण्याच्या आधी सोनीने आम्हाला सांगितलं की समुद्रामधून पाय धुवून, पाय क्लीन करून तुम्हाला या मंदिरामध्ये जायचं आहे. सो जो काही अनुभव होता या मंदिराबद्दलचा हा खूप छान होता आम्हाला.
नीलकंठाय संभवे अमृतेशाय सर्वाय महा देवाय ते नमः.
ह्या मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी तुम्ही पुरुष असाल किंवा स्त्री असाल, तुम्हाला आपले इंडियन कपडेच घालायचे आहेत, म्हणजे तुम्हाला आपली पारंपरिक वेशभूषाच करायची आहे. तुम्ही जर पॅन्ट घातली असेल, ती लेडीज असो किंवा जेंट्स असो, तुम्हाला कंपल्सरी त्याच्यावर लुंगी बांधायचीच आहे. जसं सगळीकडे आहे तसं ह्या मंदिरामध्ये सुद्धा आतमध्ये गेल्यानंतर तुम्ही व्हिडिओज किंवा फोटोज काढू नाही शकत आहे. तरी पण आम्ही एक दोन ठिकाणी थोड्याशा व्हिडिओ क्लिप्स घेतलेल्या आहेत. आणि हे आहे मंदिराचं प्रवेशद्वार. आणि तुम्ही पाहिलं की याची जी सजावट आहे एकदम पारंपरिक पद्धतीने आतमध्ये सगळं काही सजवलेलं आहे. मंदिरामध्ये जशी आम्ही एंट्री केली खूप छान वाटलं, एकदम प्रसन्न वाटत होतं आतमध्ये. आणि मेन म्हणजे मन खूप शांत झालं होतं. फक्त डोळ्यांनी पाहावंसं वाटत होतं, काही बोलावंसं नव्हतं वाटत.
पोरी पास काढायला गेल्या होत्या, पण पोरींना हाकलून दिले तिथून की पास मिळणार नाही, देवाचं दर्शन तुम्हाला लाईनमध्येच घ्यावं लागणार आहे.
हो ना अगं हे निघालं वाटतं.
आणि शुभांगीचा गजरा निघालाय वेणीला. ए छान झाला, नको काढू.
आणि इथून आम्ही कळसाचं दर्शन घेतलं आणि मंदिराच्या प्रत्येक डिझाईनवरती गाय ही होतीच, कारण की आपल्या हिंदू धर्मामध्ये गाय ही संपत्ती, शक्ती आणि मातृप्रेमाचं प्रतीक आहे आणि तिचं खूप महत्त्व आहे. आणि इथे जी मुलं बसलेली आहेत ही काठ्यांना पताका लावत आहेत. तर आम्ही जेव्हा जेव्हा विचारलं की हे काय चाललं आहे, त्यांनी आम्हाला सांगितलं की आठ मार्चला विमेन्स डेला महाशिवरात्री आहे आणि त्या दिवशी इथे मोठी रथयात्रा असते, त्याचीही तयारी चालू आहे. आणि आमचा जो अनुभव होता गोकर्ण मंदिरामधला तो खूप छान होता, खूप पॉझिटिव्ह वाटलं इथे येऊन. आणि ही जी आयडिया होती गोकर्णाला जाण्याची ती सोनीची होती. तर सोनी, खूप खूप thank you, तुझ्यामुळे आमचं दर्शन खूप छान झालं आणि ह्या पिकनिकमध्ये खूप पॉझिटिव्हिटी आली. जी सकाळी काही आमच्यासोबत झालं होतं ते आम्ही सगळं विसरून गेलो. So thank you so much Soni.
कुछ बोलो, अभी ये तो नहीं बोल सकता, तुम दोनों तो बोल सकते हो ना, क्या बोलोगे मेरे चैनल के लिए?
लाइक करो,
हाँ, और
लाइक शेयर
अरे यहाँ भी देखती तो बोलो, शर्मा क्यों रहे हो?
इथे मला छोटे सबस्क्रायबर मिळाले ज्यांचा यूट्यूब चॅनल होता. सो मी पण त्यांना सांगितलं, अरे माझा पण यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही मला सबस्क्राईब करा. म्हणजे जबरदस्तीने मिळवलेले सबस्क्रायबर होते, पण गोड सबस्क्रायबर होते हे माझे. आणि त्यांचा चॅनल पाहिल्यावर मला वाटलं आपण जरा लेटच झालो आहोत.
वो वो उसके टेन थाउजेंड है।
उनका नाम
वो शुभ मैं दिखाती हूँ, पहले बोलो मेरे चैनल के लिए कुछ
क्या बोलेंगे?
बोलो। लाइक करो। देखो Kalyani नाम है मेरा, बोलो Kalyani के चैनल को लाइक शेयर सब्सक्राइब करो.
लाइक शेयर और सब्सक्राइब करो Kalyani व्लॉग्स को.
किसको? अच्छा, और आप कहाँ से हो ये भी बताओ.
हम कर्नाटका से और बैंगलोर में रहते हैं.
बैंगलोर से हो ना सब?
सो दर्शन झाल्यानंतर गाडीचं स्टेअरिंग हे माझ्या हातात आलं, कारण की ड्रायव्हर काकांना थोडी आरामाची गरज होती. सो मी थोडं ड्राईव्ह केलं, पण गोव्याच्या रोडवरती ड्राईव्ह करताना काहीतरी भारीच वाटलं, कारण की आपण आपल्या एरियामध्ये नेहमीच ड्राईव्ह करत असतो. असं अननोन ठिकाणी, आणि ते पण आम्ही गर्ल्स पिकनिकला गेलो होतो, इथे ड्राईव्ह करण्याची मजा काहीतरी वेगळीच होती. सगळेजण खूप एन्जॉय करत होते ही पिकनिक, आणि स्पेशली हे जे गोकर्णला आम्ही आलो होतो आणि ते पण साडी घालून, सगळ्यांना खूप छान वाटलं. आणि खूप सारी पॉझिटिव्हिटी घेऊन आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला निघालो. सकाळी येताना आम्ही खूप सारे फोटोज व्हिडिओज काढले, त्याचीही गंमत मी पुढे ॲड करेल. तुम्हाला जर माझे व्लॉग्स आवडत असतील तर नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला वाटत असेल की माझ्यात काही इम्प्रूव्हमेंट हवी असेल तुम्हाला, तर तेही तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. सो ही आमची मस्ती जी ऑन रोड आम्ही जाताना केली होती, पाहत राहा आणि असेच प्रेम राहू द्यात. धन्यवाद.